दुबार पेरणीसाठी मोफत बियाणे द्या मुख्यमंत्र्यांचं कृषीमंत्रीकडे मनसे जिल्हा अध्यक्ष रवी राठोड यांची मागणी नमस्कार मी रवी राठोड मनसे जिल्हा अध्यक्ष नांदेड आज शेतकऱ्यांच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मान्य महोदय कृषी अधीक्षक आणि मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर कृषीमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की ह्या पावसाच्या लपंडावामुळं शेतकरीवर दोबारा पेरणीचं संकट आलं आहे त्या दोबारा पेरणी आता शेतकऱ्यांनी करायची कुठून तर शासनाकडे आपण लेखीमध्ये मागणी केली आहे की शेतकऱ्यांना मोफत बियाणे उपलब्ध करून द्या का तर यांचे पेरणीचं प फिचकटलेल्या पेरणीचं कारण म्हणजे प जिल्हा हवामान जे काही अंदाज वर्तवतो आहे ते स्पष्टपैकी खोटं ठर थर, ठरत आहे आणि त्या हवामान अंदाजामुळे हवामान अंदाज कदाचित यांनी आपल्या मनानं देत असेल बहुतांश जिल्ह्यावरील तालुक्यावरील हवामान यंत्र हे खराब आहे आणि ते नादुरुस्त आहेत त्याच्यामुळे जर शेतकऱ्यांची फसवणूक शासनाकडून गेली आहे तर केल्या गेली आहे तर तुम्ही पण त्याची भरपाई शेतकऱ्यांना तुम्हीच द्या असं एक मोफत आपण बियाणं देऊन शेतकऱ्यांना सहकार्य करावं ह्यासाठी हो। आम्ही त्यांना निवेदन देऊन विनंती केली आहे जर कदाचित आमच्या विनंतीला कुठल्याही प्रकारचे थारा न देता शेतकऱ्यांना मोफत बियाणे वाटण्यात आले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण तर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल प्रशासनाने पेरणीसाठी आपल्या स्तरावरून विशेष तरतूद करून दोबारा पेरणीच्या संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांचा संवेदनशीलतेने विचार करून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विना विनाविलंब मोफत बियाणे वाटप करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा या आशयाचे निवेदन मनसेचे अध्यक्ष रवी राठोड यांनी जिल्हा कृषी अधीक्षक व जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मार्फत मुख्यमंत्री कृषी मंत्री यांना दिले नवराष्ट्र माझा अंबादास मुक्टे माहूर नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा धन्यवाद